तर मी आज आलो आहे लोह परेलमध्ये, ॲक्च्युली प्रभादेवी लोह परेलमध्ये, जिथे आपले गणपती घडवतात. एक यूट्यूबर भेटला आणि मी फर्स्ट टाइम म्हणजे कोणत्या तरी मोठ्या यूट्यूबरला भेटलो. म्हणजे मोठा म्हणजे मराठीमध्ये आपले खूप मोठा यूट्यूबर आहे रवी. नमस्कार मित्रांनो, कशा सर्व हसताय ना, हसलेच पाहिजे. तर मी आज आलो आहे लोह परेलमध्ये, ॲक्च्युली प्रभादेवी लोह परेलमध्ये, जिथे आपले गणपती घडवतात. म्हणजे कार्यशाळा आहे गणपतीची. तिथून मोठमोठे गणपती, उदाहरण मतलब मोठे मोठे राजे असतात, चिंतामणी वगैरे असू दे किंवा कोणते पण राजे असणार, गणपती असणार, ते सर्व बाहेर पडतात तिथून. आणि आज काहीतरी एक आम्हाला इथून जाताना एक मुलगा भेटला, तो बोला आज घाटकोपरचा राजाचं आगमन आहे. आणि इथं आम्ही सहजच येणार होतो आपले ती शाळा असतात ती बघण्यासाठी आम्ही येत होतो. माझ्यासोबत आपला नेहमीच आपला राज आहे आणि कोण नाही, आम्ही दादा आला नाही, दादा थोडा घरीच आहे. आणि मी बोललो की आपण फक्त प्रयोगशाळा म्हणजे जी शाळा आहे, मूर्ती घडवतात ती शाळा आपण बघण्यासाठी जाऊ. आणि त्यामध्ये तो एक माणूस जातो बोला की घाटकोपरच्या राजाचाच आगमन पाहिजे. तर बोला चला जाऊया, तर बघूया आपण त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय दाखवा भेटतं. मी पण फर्स्ट टाईम लोह परेल आलो आहे लोहपरमध्ये. बघू आता कसं, मला पण माहीत नाही काय आहे कसं आहे जायचं ते. जेवढं मला दिसण्यात येईल किंवा मला जेवढं दाखवता येईल तेवढं मी तुम्हाला दाखवतो, बाकी काय नाही. आणि एवढंच बोलेन की जसं गावच्या व्हिडिओला व्ह्यूज येतात तसं मुंबईच्या व्हिडिओ व्ह्यूज नाही आहेत, पण तरी पण मी थोडी मेहनत करीत आहे. बाकी काय ना, बाकी तुम्हाला जर व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा आणि गणपती बाप्पाच्या नावाने तरी एक गणपती बाप्पा मोरया म्हणून कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि बाकी पुढे व्हिडिओ बघित राहा, कसं यायचं कुठून यायचं ते. बस एवढं सांगेन की तुम्हाला व्हिडिओ बघा. आणि जर यायचं असेल तर तुम्ही गुगलवरती सर्च करून येऊ शकता. आम्ही पण गुगलवरती सर्च करून आलो, एक दोन मी व्हिडिओ यूट्यूबवरती बघितले, तर बोला आपण पण जाऊन येऊया की गणपती मूर्ती घडवतात ते. आणि काही गणपतीचे आगमन पण आहे आज, तर बघू कसे व्हिडिओ होते ते. बाकी काय डिटेलमध्ये जास्त जात नाही, जे काय दिसण्यात येईल ते तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतो. पुढे बाकी काय नाही, पुढे व्हिडिओ बघा. आता आपण जे मेन गेट आहे तिथं आपण आलो आहोत आणि तुम्ही बघू शकता प्रचंड गर्दी आहे. म्हणजे आपला कधी घाटकोपरचा राजा बोलला तर घाटकोपरचा राजा नाही त्यात. आणि हे मेन गेट आहे आणि खूप गर्दी आहे, बघू शकता तुम्ही, खूप गर्दी आहे, गर्दी आहे. आणि पोलिसांचं पण नाकाबंदी आहे पुन्हा. तर मला वाटलं की आतमी जायला भेटेल आणि किंवा संडे आहे तर म्हणजे एक एक आता गणपती जसं जवळ येत आहेत तसं गणपतीचे आगमन होत आहेत. आणि तुम्ही समोर पाहायला बघू शकता की म्हणजे गोड गणपतीचं पण आगमन सोहळा 10 तारखेला आहे, रविवारी आहे आणि खूप खूपच गर्दी आहे. आणि मला वाटलं नव्हतं की एवढी गर्दी असेल. ॲक्च्युली जर गणपती आतमी प्रयोगशाळेमध्ये यायचं असेल तर लवकर यायला लागतं, पण आम्ही थोडं लेट झालो आणि आता एक एक राजांचं आगमन होत आहे. कारण बघू शकता ना किती गर्दी आहे, खूप गर्दी आहे. आणि समोर आपला चेराबाजारचा जो गणपती आहे, गोड गणपती, त्याचं पण आगमन 10 तारखेला आहे. 10 तारखेला रविवारी बघू आपण, जमलं तर येऊच. पुढे तुम्हाला दाखवतो आणखी काय असेल. बघू शकता तुम्ही समोरच आपली शाळा आहे ना ती, म्हणजे कार्यशाळा त्यासमोरच आपला जो गोड गणपती आहे, म्हणजे माझ्या इथून कमी कमी 10 मिनिटाच्या अंतरावर गणपती आहे. आपल्या इथे आपण किरा बाजार आहे ना, तिथं गणपती असतो आणि 10 तारखेला आगमन आहे त्याचं. बघू आपण त्या आगमनाला पण बघू आले तो, आणि इथूनच त्याचं आगमन होईल आणि हीच जागा आहे ती म्हणजे कार्यशाळा आहे, त्याच्या आपण समोर उभा आहोत. आणि आपल्याला एक युट्यूबर भेटला आणि मी फर्स्ट टाइम म्हणजे कोणत्या तरी मोठ्या युट्यूबरला भेटलो, म्हणजे मोठा म्हणजे मराठीमध्ये आपले खूप मोठा युट्यूबर आहे रविचा म्हणून आहे, त्यांचे 2 चॅनल आहेत आणि मी खूप आधीपासून त्यांचे व्हिडिओ पण बघतो, खूप छान वाटले. मी तुम्हाला फोटो दाखवतो, तिथे फोटो येईल तुम्हाला दिसेल. आणि फर्स्ट टाइम भेटलो आज परत ना हातबीत मिळलो त्यांनी प्रॉपर एकदम आणि गेले ते पुढे. काही मला पण जास्त बोलता नाही आलं कारण आपल्याला थोडंसं ही असतं. हे बघा हे भेटलं, दिसेल का नाही ना, क्लिक कर इथं, हे दादा दिसले तुम्हाला, नंतर एक फोटो टाकतो इथं समोर तुम्हाला दिसेल. आणि खूप छान वाटलं, मी कोणते फर्स्ट टाइम असं म्हणजे युट्यूबरला ज्यांचा मी बघतो आणि त्यांना मी भेटलो आणि तो खूप गर्दी आहे. आपण एकदम कार्यशाळेच्या समोरच आलो आहोत आणि तुम्हाला तिथून कोणता बोला गणपती तो घाटकोपरचा राजा म्हणून बाहेर निघणार आहे ते तुम्हाला दाखवतो. आणि आतमी मला वाटलं जायला नाही भेटत, मला वाटलं आतमी जायला भेटेल, आपले जे गणपती आहेत ते बघण्यासाठी भेटेल, पण बघू आता काय बघायला साठी भेटते ते. पुढे व्हिडिओ बघित राहा, मला माहिती आहे थोडं वेगळीच व्हिडिओ होईल, पण तुम्ही बघा व्हिडिओ, काय ते काय ते ॲडजस्ट करा तुम्ही. आज आम्ही तो गेट आहे आपण मगाशी त्या साईडला होतो, पण गेटच्या समोर पण एवढी गर्दी आहे तुम्ही बघू शकता. आणि तिथं पूर्ण पोलीस बंदोबस्त आहे आणि आपण इकडे उभा आहोत सर्व कॉर्नरला, म्हणजे इथून समोर जर गणपती निघेल तर आपल्याला शूटिंग करता येईल म्हणून आपण इथं उभा आहोत. बाकी बघू आता कसं आहे ते. सकाळपासून म्हणजे कमी एक तास झाला आणि आपण इथं मगाशी बोलतो की घाटकोपरचा राजा येणार आहे, पण ॲक्च्युली घाटकोपरचा राजा आम्ही यायच्या आधीच गेला. माझा माणूस मुलगा भेटला, तो आता थोडा वेळ भेटला आपल्याला आणि बोलला की घाटकोपरचा राजा येऊन गेला. पण आता कोणता राज बोलला रे, आता कोणते 2 गणपती काहीतरी नाव घेतात ना, कोणते आहेत ते मी सांगेन पुढे की कोणते कोणते गणपती दिसतात ते. एक तास झाला मी मग आपण उभं आणि बोलतो घाटकोपरचा राजाचं अजून आगमन नाही होईल, तर तो घाटकोपरचा राजा येऊन गेलो आहे. बघू आता कोणता गणपती येत आहेत, कारण का ते बोलत 2 गणपती आहेत. बाकी तुम्हाला अपडेट थोडे थोडं देतो.
बहुतेक आता आपल्या इथे एक तास झालेला आहे आणि मंडपातून समोर तुम्ही बघू शकता गणपती बाहेर पडत आहे. कोल्हापूरचा विघ्नहर्ता आहे आणि खूप छान अशी मूर्ती आहे आणि खूप छोटी पण मूर्ती आहे आणि बघू शकता तुम्ही इथं खूप गर्दी पण आहे. बघूया आता आणखी किती गणपती आपल्याला बघायला भेटतात मंडपातून बाहेर निघताना.
आणखी काहीतरी एक तास आणखी झालं आहे आणि आम्ही इथं अट्टूबाब कला तो आपल्या परेलचा जी आहे तिथेच. आणि एक आपला कोणता गणपती गेला, कोल्हापूरचा विघ्नहर्ता गेला. आम्ही मगापासून काहीतरी परेलचा राजा का कोणता एक आहे गणपती तो येणार आहे, त्यासाठी आम्ही वाट बघतो आणि तो झाल्यानंतर आपण निघू. आणि खूप टाईम झाला, किती वाजले ते? 4:30 वाजलेत, 3:30 वाजले, सॉरी 3:30. आणि आम्ही आलो किती वाजता? 1 वाजता आपण जाऊ ना, 1 वाजता आलं. तिथनं एकच गणपती गेला मगाशी, तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये. एवढा काय दाखवायला भेटला नाही, कारण खूप क्राऊड आणि छोटीशी मूर्ती होती. कोल्हापूरचा विघ्न आपला विघ्नहर्ता होता तो. आता बघू आणखी कोणते गणपती निघतोय बाहेर, त्यासाठी आम्ही थांबलो आहोत. समोर क्राऊड तर खूपच आहे, बघू पुढे काय भेटतंय, गणपती जाणं दिसतंय ते.
तर आता आपण समोरच्या बाजूला आलो आहोत आणि जे मेन गेट आहे तिथं आहेत छोटे मोठे गणपती जात आहेत आणि थोड्या वेळात परेलचा राजा सॉरी परेलचा विघ्नहर्ता बाहेर निघणार आहे, त्यासाठी आपण इथं आलो आहोत. आणि खूप गर्दी आहे आणि एवढं लांबून शूट करायला नसतं भेटलं आपल्याला आणि आपण इथं गेट जवळ आलो आहोत. तुम्ही बघू शकता प्रचंड गर्दी आणि त्यामध्ये पाऊस आणि पाऊस आणि बाप्पाचे आगमन म्हणजे एक वेगळीच फिलिंग आहे. आणि बघू शकता किती क्राऊडमध्ये खूप गर्दी आहे आणि पाऊस पण त्यामध्ये पडत आहे. आणि आता छोटे मोठे गणपती पण येत आहेत समोरून बघू शकता तुम्ही. आणि आता निघेलच आपला, बोलतात बहुतेक की बाहेर मंडपाच्या इथं आलाय आलाय आलाय, मगापासून वाट बघत आहोत आणि छोटे मोठे गणपती येत आहेत. आणि आता आपण ज्या गणपतीची वाट बघतोय तो गणपती थोड्या वेळातच दिसेल आपल्याला अशी आपण आशा करूया.
बाई माशावरती आहे. तर फायनली आपल्या गणपतीचे दर्शन झाले आहेत. स्टार्टिंगला आपण जेव्हा आलो तेव्हा आपल्याला आपल्या कोल्हापूरचा विघ्नहर्ता काहीतरी दिसला आणि जेव्हा तुम्ही सर्वात लास्टचा आधी सर्वात मोठी मूर्ती बघितली, त्याच्या अगोदर 2-3 छोटे छोटे गेले, ते कोणते होते माहीत नाही, पण जेवढं दाखवण्यात आलं तेवढं दाखवलं मी. आणि अचानक पाऊस पडला आणि हा गणपती बघण्यासाठी आम्ही म्हणजे एखादा मोठा गणपती बघून जाऊ एवढे आपण फर्स्ट टाईम आलो आहोत. फर्स्ट टाईम ब्लॉग शूट करत असं बोला की एखादा मोठा गणपती आपण शूट तुम्हाला दाखवीनच. असं कंटाळा झाला आहे, म्हणजे 5 तास उभा होतो, म्हणजे 1 वाजता आले तिथून आम्ही उभंच होतो तिथे. बोललो एखादा गणपती, पण हा पटेलचा विघ्नहर्ता होता, खूप छान असा होता आणि त्यामध्ये पाऊस आला, तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलं असेल. आणि काय जास्त दाखवण्यासारखं नव्हतं. मला वाटलं की वर्कशॉपमध्ये आपण जाऊन काही मूर्त्या बिर्त्या असेल दाखवू का, मी 1-2 व्हिडिओ यूट्यूबवरती बघितले त्या पद्धतीने होत्या. पण तिथे बोलतात आतमी म्हणजे जसं गणपती दिवस जवळजवळ येतात तसं आतमी घेत नाही कोणाला, की जे लांब लांबचं म्हणजे त्यांचं कोण मंडळाचं असतात त्यांनाच आतमी घेतात, बाकी कोणी आतमी म्हणजे मूर्तीचं आणि ब्लॉगर वगैरे असतात त्यांना तर अजिबात घेत नाही. बस एवढंच होतं. आणि ते दादा एक भेटलं, रवी दादा, त्यांची एक भेट झाली. त्यांना भेटून मला खूप छान वाटलं. मी बोललो त्यांच्यावर थोडंफार, पण आपल्या व्हिडिओमध्ये शूट नाही केला. आणि एकदा फोटो काढायचा त्यांना बोलले एकदा फोटो काढतो म्हणून, बस एवढंच होतं. बाकी काय नाही. व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा, कारण आपल्या जे मुंबईचे व्ह्यूज असतात, व्हिडिओ असतात व्ह्यूज कमी येतात, पण ठीक आहे. मी माझ्या पद्धतीने प्रयत्न करतो आहे, गावचे व्हिडिओ तर येतीलच, पण जर मुंबईच्या व्हिडिओला पण व्ह्यूज येऊ अशीच आशा आहे, जेणेकरून थोडा प्रोत्साहन भेटेल. लाईक करा आणि नक्की कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहा. आता गणपतीचंच ब्लॉग येणार, गावाला गेला तर गणपती ब्लॉग, तर मुंबईचं पण थोडंफार आगमन असतील, ट्राय करू. चिंतामणीचं आगमन काही 17 तारखेला आहे, 10 तारखेला पण खेतवाडी बितवाडीचं आगमन आहे, ते आपण बघू. जर जमलं, संडे आहे ते खेतवाडी चिंतामणीचं पण तर शूट काय जमलं तर जमलं, बाकी काय नाही. व्हिडिओ इथंच थांबवतो, बाकी नेक्स्ट व्हिडिओ येतच आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की लिहा गणपती बाप्पा मोरया. चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकर भेटू.